काम लवकर होईल ह्याच्या नादात ना माझ्याकडून काही ना काही गडबड होतेच. हॅलो, मी पायल, कशा आहात सगळेजण? तर आज मी खूप दिवसानंतर मिररमध्ये स्वतःला पाहत होते.
त्यानंतर
त्यानंतर मी बघितलं की मी तर टिकलीच लावली नाही, कारण मी आता जस्ट आंघोळ करून आली होती. मग काय पटकन टिकली लावून घेतली. तर आरसा ना तुम्हाला खाली थोडं घाण दिसत असेल, मी एक दोन दिवसातून सारखं पुसून घेत असते, पण माझं पिल्लू काय ते नीट राहून देत नाही, तो कसं पण ओलं हात लावतो, त्यामुळे ना खरंच आरशावरती ना ते लगेच दिसून येतं. तर ॲक्च्युली झालं असं की पीठ मळत असताना पाणी चुकून जास्त झालं, मग काय मला कोरडं पीठ घ्यावं लागलं आणि एक भाकरी एक्स्ट्रा करावी लागली.
तर आज
आज ना स्वयंपाक करायला लेट झालं, कारण सकाळी नाश्ता केला होता आणि ह्यांनी ना दुपारी ऑफिसवरून घरी येताना मला कॉल केला की स्वयंपाक करून घे, मी यायला लागलोय. मग काय लवकर स्वयंपाक करायला गेले आणि असं काही ना काही गडबड होते.
आणि
आणि ह्या भाकरीला पलटलं का बघा कशी झाली, तर ही भाकरी खूप छान टम फुगली होती.
त्यानंतर.
त्यानंतर संध्याकाळी मी आणि बुग्गू गॅलरीमध्ये बसलो होतो. मी त्याला ए बी सी डी शिकवत होती आणि तेवढ्यातच बाहेर मुलं दिसली आणि मला म्हणलं की मला पण स्कूलला जायचं आहे मम्मा.